धरून नाचतात बाया.
यज्ञिका ताई, अरे देवा. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, मिस्टर अँड मिसेस आकाश्री.
आकाश्री
तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं की आम्ही चाललो आहे विवानच्या जायवलसाठी एकविरेला.
एकविरा.
तर आताच मी जाणार नव्हतो, मी आयत्या टायमावर रेडी झालो. चला आता तर पुढे दाखवतो आम्ही गेल्यावर.
मी निघलो आता जायला. बस निघले, सातचा टाइम दिलता न कवा निघलं सात दिलता आपल्याला.
किती वाजलं?
चलो चलो जल्दी से. आमचे रस्ते प्लीज इग्नोर it. तिकडे बस सगळी. ओ my God, ही झाडा ते बघू शकता बस आमची.
म्हणून केली डिझाईन पण थोडी थोडी मॅच.
पण कोणी हाय नाही वाटतं आतमध्ये. आपण जाऊन काय करायचं?
बघू चला, बसून घेऊ.
हम्म, देखो देखो.
डोंबिवलीची पण असेल ना,
ती वेगळी.
त्यानं तिकडूनच केली असेल.
हम्म, आता बोला
तर आम्हाला आई सगळी गजरं दिल्या मस्त आयत. आता आम्ही लावतो.
ना. आता निघलो आम्ही फायनली. किती वाजता माहिती का? ये बघ, थांबा, याच्यान दिसते.
एकविरा माते की
जय. चलो, लावलं झालं का नाही तुमचं?
हे बघ ना, लावलं ना.
A few moments later.
कौशन काय बोलत होता तुम्ही? जाऊ दे, नाही बोलत आता आपण.
तनुनी लायनर, तनुनी लायनर बघा कसा लावलाय.
बरा झाला.
ना नागिन बनली नागिन. हा बघू बघू, परत एकदा परत एकदा असं असं.
माझे ते एक का दोन सुट्ट्या तेव्हा बारा वर्षामध्ये.
आमचे बारके बाबा करा
हाय.
धनराज भाऊ, आमच्या
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आमची मोठवालची आत्या, आमची मोठी आई, आमचे बाबा झोपल्यान. बाबा मुद्दाम झोपल्या का? हाय करा.
हाय.
आमची भक्ती ताई, आमची मोठी ताई, आमची आई करा ना हाय. आमची प्रतू, आमचा हार्दिक भाऊ, पप्पा, आमच्या बारकी आई, आमची धनश्री ताई, आर्यन भाऊ,
बाबाची झोप काही कमी नाही होत.
हिमांशू ब्रो, संतोष मामा आमचं.
ती रुपाची बाबाची झोप काही कमी झाली नाही.
यज्ञिका ताई, अरे देवा.
आले ना तरी येता जाता. हो, घरात सुद्धा नाही झोप आपल्याला.
गाईज, प्रथू आता झोपणशा उठले ना, आले ना, आता बोगदा आले. प्रतू चिकला तर
वन टू थ्री.
अरे तो बोगदा मोठा आहे ना, आपला आवाज बारीक आहे.
प्रतू
प्रतू घाबरत.
प्रतू काय बाबा कालोख झाला आता झोपा.
गाईज, आता वाजले सव्वा.
प्रतूची मुवमेंट बघ, प्रतूची प्रतूची मुवमेंट बघ ना, स्टॅच्यू. थांबा आता उजेडात बघा. प्रतू झोपली, प्रतू झोपली.
स्टॅच्यू प्रतूचा.
झाली सकाळ, उठा आता.
चुड़ैल की बहन, चुड़ैल की बहन.
डायन बघा, डायन. ए डायन, ए तनू डायन.
ओय, केस बांध ना, तनू केस. पहिले नागिन होती, आता डायन झाली.
आता डायन झाली.
चला सुरू झाले, पण इथे जागाच नाही, धरून नाचतात बाया. स्टाईल पासून नाचतात.
आम्ही पोहोचलो आहे आता.
साडे अकरा वाजलं आणि आता आम्ही पोचलो.
आता पोच.
A few minutes later.
अरे बाबा, दुगडी दुगडी लांब.
मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी न खन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला कपूर गवण्याचा.
आम्हाला आतमधून दर्शन आपलं दर्शन भेटलं.
आता आम्ही लाईनीला लागल्या.
A few minutes later.
बाबूची टकली.
कपडा त्या डोका धरायला खाली नाही बाबा, नको मग काय.
मग लढायला पाहिजे, लढला नाही आता होत नाही, लढायला पाहिजे.
माझ्या पराठा ग.
माव माव
माशा लावा, माशा लावा. चकोटा करायचा आहे ग आत्या.
बाबा माव माव आणि नुसतं नुसती माव. आपला माव पण नाही येत. काहीच मी पण ब्लॉग बनवायला चालू केल्यान. विषय असा आहे, सबस्क्राईब करा पटापट.
Yes guys.
पुढे काय बोलायचं? एक तरी ब्लॉग टाकले का गाईज? तर आताच आमचं दर्शन झाला आणि दर्शन पण मस्त झाला, गर्दी पण नव्हती ना. आता आम्ही चालले खाली. जाम ताण पण लागले, भूक पण लागले.
दिसत नाही विशाल देशमुख कुठे नाव
काय
रोडला लागले. मग आता आम्ही घेतो थांब इथं.
बो सांग पण नाही.
मी काय बोललो?
याच्या आवाज नाही आला पण डायरेक्ट काना आहे ना तो.
घेतला का?
सागर.
इकडं जेवण पण झालं बघा. हा
चाक नाही.
नुसता चाक ना.
नुसता चाक नाही, पाण्याची
पाण्याची चाक नाही.
हे आमचं कलंबोलीचं भाऊ नाही, हे आमचं बारकं बाबा. काहीतरी बोला माझ्या चॅनल साठी आता.
काय बोला सांग ना.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पैसा ही पैसा होगा.
काय काय काय?
आम्हाला हॉटेल करा. काय कुठं काय?
कसं नाही साईडला
काय मला तिकडे जेवता का तुम्ही?
नाही.
Three hours later.
आता वाजला आठ आणि आता आम्ही पाईपलाईनच्या रोडवर वडापाव खायला थांबल्याव.
बाबा ए ते बघ परल.
आमची प्रथू, प्रथू इकडे बघ.
डोडी डोडी डम डम.
प्रथू नाचून दाखव.
प्रथूचा
प्रथू नाचून दाखव.
डुडी डुडी डम डम डुडी डुडी डम.
डुडी डुडी डम डम.
डुडी डुडी डम डुडी डुडी डम डम डुडी डुडी डम.
चला आता अर्ध्या पाऊन तासान आम्ही घरी पोहोचू.
वडापाव आलं फायनली.
गरम गरम.
हे पाव बघ, हे पावच का?
पावबा.
नवारा बघ.
अरे नको वापस चाल.
तर आता साडेनऊ वाजलं आणि आत्ताच आम्ही घरी पोचलो
आणि आम्ही घरी.
आणि आता ब्लॉगला एंड करतो आम्ही. लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वहिनीला पक्का सपोर्ट द्या.
हां चला बाय.
Bye bye.